लता, अ लता, झाला काय हो स्वयंपाक? लता, आलो ना मी घरी. कुठं गेली हिची बहीण लता? आवाज नाही देऊन राहिली ना काही नाही. हां, काड्या काढायला तर नाही गेली म्हणे, तरी दीड वाजता काढ काढायला जाईन म्हणे मी. थोडासा पाच मिनिट वेळ झाला बा, तेवढ्या त्यांना चालली गेली का? जेव जेवलो असतो संग मग ना मी गेलो असतो मग कामावर वापस, आणि ते चालली गेलीस ती काढायला गेली वाटते काढायला. चला आता आता एकट्यालेच जेवण करणं आहे, करतो बापा जेवण आता आणि जातो मग कामावर जावं लागते. अजून अजून दिवसभराचं काम पडलं आहे तिकडे, सारे मजुरं वाट पाहते. पाण्या पावसाचं फटाफट कामं वामं निपटून टाका, बिल बिल निघून जाते. हां, मग फुरसत मग चार महिने तर कधी काम राहते कधी काम नाही राहत, असं वातावरण आहे. चला जेव्हा फटाफट न जावा वापस. अजून मस्त आता आंब्याचा रस आणि शेवड्या आणि पुऱ्या गिऱ्या बनवायला लावल्या होत्या, तर बनवल्या असं आता लताना. चल पाहतो आता किचनमध्ये.
याले फोनच नाही गेला वाटते लतानं गेली तर. याले मस्त वाटून राहिला आंब्याचा रस बनवला, हा न काढायला गेली न असं झालं न तसं झालं. आणि तिले तर तिचा मायचा फोन आला आणि गेली ते गावले. हा ना, तर कशा सुनी आजकालच्या तर. हा नाव सासरवाडीतला विचार करत नाही न काही नाही ना, उठपय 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 होत राहते. आला फोन आला नाही आला का कामधंदे सोडून घंटा दोन घंटा बोलत राहते. हा आणि बोलावलं तर सट्टकन चालल्या जाते इकडे, मग सासरवाडीत वाखे होते. हा आता काय बरं, आता गेला तर आता स्वयंपाक पाहिजे. आता स्वयंपाक जर दिसला नाही त्याला तर किती गरम होईन तो. मग काढते तिची चांगली खरडपट्टी काढली पाहिजे ना, आहेच तशी. जावा कायले दहा दहा डाव हप्त्यातून महिन्यातून दोन चार डाव तर आरामात जाणं येणं चालूच राहते. आज हे झालं आणि उद्या ते झालं आणि असं आहे आणि तसं आहे. जाऊ दे, पाहू दे त्याला स्वयंपाक पहिले, त्याला समजतं मग काय आहे तर.
हिची माय भिनी तर डब्यात तर काही दिसूनच नाही राहिलं गंधा फंदा. जे आहे हे तर रात्रीचीच भाजी न रात्रीच्याच पोळ्या त्याच गरम करून ठेवल्या वाटते. हां, गेली कुठं हे? हां, आवाज देऊन राहिलो एवढ्यानं आवाजही नाही येऊन राहिला हिचा तर. कुठं गेली ना काय गेली तर? हां, कुठं गेली तर? थांब बरं आता आईलेच विचारतो. हां, तिला मस्त असं ऊसाचा रस, हां मस्त आंब्याचा रस आणि पुऱ्या मस्त शेवड्या गिवड्या बनवायला लावल्या होत्या, त्याही बनवून नाही ठेवल्या. कुठं गेली ना काय गेली तर? लता, अ लता, कुठं गेली हिची माय बिन आवाज नाही देऊन राहिली ना काही. एवढ्या वेळचा बोंबलून राहिलो, पंधरा मिनिटापासून आलो तेव्हापासून. हां, आणि इथं किचनमध्ये पाहून राहिलो तर काही स्वयंपाक नाही आजचा ना काही नाही. सारं शिडं शिडच खाऊन लागायची मायाबीन. हां, सकाळी शिड्याच खाऊन गेलो कामावर. हां, म्हणे लेट उठली असं तसं, आता दीड वाजून गेले, पावणे दोन वाजून गेले. हां, अजून काही आहेच नाही आता पत्ता स्वयंपाकाचा. हां, जे आहे ते रात्रीचंच दिसून राहिलं, तेच काय गरम करून खावा काय दोन दोन तीन तीन दिवस. हां, उन्हा उन्हातानाचं. हां, फालतू बिमार बिमार पडून तर कामं धंद्याला आवजणार नाही माणूस. एक तर हार्ड काम करावं लागते तिथं उन्हातानात दिवसभर. आई, लता कुठे गेली आहे? हां, एवढ्या वेळचा तिला आवाज देऊन राहिलो, आवाजच नाही देऊन राहिली ते, कुठे गेली आहे?
अं, काहून रे दादा तुला फोन गिन नाही आला काय तिचा? हा फोन गिन नाही केला काय तिनं तुले? हा फोन फोन गिन नाही केला काय तिनं?
नाही, मला फोन घेऊन तर नाही आला तिचा. हां, आता लावून पाहिला होता फोन तर कवरेज क्षेत्राच्या बाहेर सांगे बा. हां, डबल काही लावला नाही. म्हटलं असं बा घरी नेटवर्क पेटवर्क नसन, नाही तर चार्जिंग फार्जिंग नसन म्हटलं मोबाईलमध्ये, म्हणून दाखवत असन म्हटलं कवरेजच्या बाहेर. हां, काहून काय झालं, कुठे गेली ते?
अरे त्या सासूचा फोन आला होता लताले. हा त्या सासूचा फोन आला म्हणे का अं, ह्या लताच्या आजीची तब्येत खराब आहे म्हणे का काय, तर तर तुझी सासू चालली वाटते तिकडे, तर इले बोलावलं म्हणे दोन तीन दिवस तू थांबलो म्हणे, त्या बापाचा स्वयंपाकाचा खा प्याचा वाखा म्हणे बा आता मी तिकडे आहे तर. हा तर दोन तीन दिवस थांब म्हणे, स्वयंपाक पाणी करून देतो म्हणे. हा त्याच्या आईनं बोलावलं इले, आजच जाणार आहे वाटते ते संध्याकाळी चार पाच वाजता. काय तब्येत का काय खराब आहे वाटते सासूची तर, हा अं, हिच्या आजीची तर. तर गेली ते आता पाहाले, तर त्याच्याने इले बोलावलं स्वयंपाकाले. तर आता स्वयंपाक स्वयंपाक करतो म्हणे, दोन एक दिवस थांबतो म्हणे बापा. हा तर मला विचार ये जाऊ काय म्हणे, म्हटलं बा मला काय विचारता आता. हा तर तू फोन लाव म्हटलं बा, हा सुरेशले फोन लाव म्हटलं, सुरेशले विचार का बा माझ्या आईचा फोन आला होता मी चालली म्हणून, नाही तर तो अजून त्यावरच खवलन म्हटलं. हा तर ते म्हणे हा हा ठीक आहे ठीक आहे मी बोलतो ना सांगतो ना, अशी करत करत निघून गेली बापा. हा चार पाच वाजता माझी आई चालली म्हणे, जा लागते म्हणे लवकर. आता काय मनात राहिला तर जाय म्हटलं बा.
हाव काय? हा म्हणजे महिन्यातून चार पाच डाव काय माहेरीच जायचं होय काय? हा आत्ताच तर गेली होती, मागच्याच हप्त्यात आली ते सोमवारी वापस. हा आणि अजून आज अं, शनिवार आला नाही आला का चाललीच काय अजून? हा आता तिला कितीक बोलावं आणि कितीक नाही, आता ह्या गोष्टीवर मागं मागं लय भांडण झालं होतं तिच्या संग, तरी तर समजायला येत नाही तिले. हा एवढा तर बोललो मी तिला मागच्या वेळेस, कितीक सांगावं तिले, तूच सांग बरं. हं? आता घरातलं राहिलं, घरात नाही होत का मग इथं वाके? हा आपले वाके नाही होत काय? इथं स्वयंपाक पाणी कामावर जावं लागते मला का काही, ते समजलं नाही काय तिले? हा आणि फोन आला तर चालली गेली.
काय सांगावं बापा आता, आता तुमच्या नवऱ्या बायकोच्या मनात तर आपल्याला बोलणं नाही पुरत. हा तिला टोकलं तर ते तुझ्याजवळ सांगते ना, तू मायावर गरम होतं. हा म्हणून बापा पाहत बसा तुमचं काय आहे तर, काही आपण कोणाच्या मनात बोलत नाही ना काही नाही, फालतू कायले कोणाच्या मनात वायसी व्हा.
तर तुले आहे थांबवता नाही आलं मग तिले? हा थांबवता नाही आलं काय तिले? थांबवलं कोण नाही तिले, थांबवायला पाहिजे होतं ना. आता एवढं अर्जंट होतं काय ते स्वयंपाक पाणी करणं? हा एक दोन दिवस आता ॲडजस्टमेंट नाही करू शकत. आता आपले बाकी नाही होऊन राहिले काय, इथं कोण करण मग आता स्वयंपाक दोन तीन दिवस येपर्यंत?
मग आता ते आता ते तिले समजायला पाहिजे ना. हा आता मी आता तिले लय समजून सांगितलं बापा, हा लय तर समजून सांगितलं तिले, तरी तर ऐकायचा पत्ता नाही, तरी चाललीच ते.
थांबून जाय मग, थांब आता तिले फोन लावतो आणि बोलतो आता तिले काय आहे तर.
अं, हा मिष्टीचे पप्पा बोला ना.
बोला ना वाले. हा तुला काय सांगितलं होतं म्या? हा स्वयंपाक करायला लावला होता ना तुले? हा तुला म्हटलं मस्त आंब्याचा रस बनव, पुऱ्या बनव, शेवड्या बनव. हा आणि कुठे गेली तू? हा ये- येऊन पाहिला आता मी दीड वाजता कामावून आलो, कामावून आल्यावर पूर्ण घरात तुला इकडे तिकडे पाहून राहिलो, आवाज देऊन राहिलो. हा घरातही नाही, आवाजही नाही देऊन राहिली. किचनमध्ये जाऊन पाहतो तर किचनमध्ये रात्रीचंच आहे शिळं शिळं. हा रात्रीचं शिळं शिळं आहे, सकाळचं तर काहीच नाही आहे. काऊन तुला आंब्याचा रस फस बनवायला लावला तर बनवला नाही का त्या? आणि गेली कुठे तू?
अहो मिष्टीचे पप्पा, माई माझ्या आजीची तब्येत खराब झाली तर तिला पाहायला गेली. हा तर एक दोन दिवस काही येत नाही म्हणे, तर इकडे स्वयंपाकाचा वाखा होईन, त्याच्यानं मग मला या लागलं बा अर्जंटमध्ये. हा तर म्हणून मी काही स्वयंपाक स्वयंपाक केला नाही. मी म्हटलं आता आजचे दिवस ॲडजस्ट करून घ्या बा आणि मग बनवू एखाद्या दिवशी, अशी म्हणतो ती मी. हा त्याच्यानं मग इकडे घाई गडबडी नाही येऊन गेली, मग येतोच ना मी दोन दिवसात.
दोन एक दिवसात येतो ना वाले. हा निरा काय घुमणं फिरणंच राहते काय तुले? हा हप्त्याभरातून काय एक दोन डाव तुले झालेच पाहिजे, महिन्यातून चार पाच डाव तर माहेर माहेरीच जात राहतं. हा काय आहे आणि काय नाही तर तिकडे आता स्वयंपाकाचा वाखा होऊन राहिला आणि मग इकडे स्वयंपाकाचा वाखा नाही होत काय आमचा? हा या आमचा इकडे स्वयंपाकाचा वाखा नाही होत काय? रोज म्हटलं उन्हात तानात दिवसभर काम करावं लागते. हा तर मग असंच काय शिळं न पातच खाऊन जाऊ काय? हा शिळं न पाता खाऊन नाही ना अजून बिमार पडन. हा कामाले नाही आवाज आवाजाचा वय माणूस तर. हा आणि तू मस्त एक दोन दिवस थांबली नाही थांबली, फोन आला नाही आला का चालली माहेरी, चालली माहेरी. तिकडली सोड आहे काय तुले? आलीच काय मग राहिलीच काऊन नाही तिथंच? एवढी हे आहे तर.
आता जास्त नका बोला मिस्टेचे पप्पा. हा आता जास्त कायले बोलून राहिले, आता दोन दिवसाचीच गोष्ट आहे ना. मग आता इकडे स्वयंपाकाचा वाका होते बाबाचा दादाचा, त्याच्यानं येऊन गेली.
हो काय बाबाचा न दादाच्या स्वयंपाकाची काळजी आहे तुले, आणि इकडे माया वाखा नाही होत काय मग? हा मला नाही जावं लागत काय कामावर का काय? घरी घरी बसला राहतो मी. हा कमी जात नाही कामाले, दिवसभर इकडे उन्हातानात कामाला जावं लागते. हा कामाला जावं लागते ना मला दिवसभर उन्हातानात, तर मग इकडे वाकी नाही होत काय माय?
आता एक दोन दिवस काय ॲडजस्टमेंट होत नाही का आता तुमच्याकडून? हा आता आली माहेरी आली का तुमच्या तर अं, डोक्याचे केसच उभे होऊन जाते. हा काही आली इकडे माहेरी फायरी तर हा तर थोडंसं बरंच नाही वाटत तुम्हाला इकडे आली म्हणजे.
काय बरं वाट म्हणतो? हा महिन्यातून चार डाव न पाच डाव फोन आला नाही आला का जात राहतं. हा फोन आला तर कामं धंदे सोडून घंटा दोन घंटा मोबाईलवर बोलत राहतं. हा इकडे लक्ष नाही देत आणि तू म्हणतं का बा चीड येते. चीड गिड काही नाही आहे, तूच तशी वागतं म्हणून मी बोलतो तुले. हा आता इकडे राहिले कामं धंदे इकडले, हा आणि सगळे कामं धंदे सोडून एक फोन आला तर चालली गेली. मला म्हणतं दोन दिवस ॲडजस्टमेंट नाही होत काय? तर मग आता काय दोन दिवस काय आता त्या बाबा कोणी ॲडजस्टमेंट नाही होत होतं काय? हं? इकडे बोलावून घेते त्याला, दोन दिवस राहिली असती इथं. हा त्याच्या जेवणाचं काम निपटलं असतं ना, आपलंही झालं असतं. चालली गेली, ते फोन नाही केला ना काही नाही, फोनही नाही केला मग एक. हा एक फोन तर लावायला पाहिजे होता कमीत कमी.
अहो आता एवढ्या काही गडबडीत केली, म्हटलं काय फोन लावा बा. आता पावणे दोन वाजताची माहिती आहे ना तुम्हाला, आपल्या इथून अकराची एस टी राहते, मग तर पाच सहा वाजेपर्यंत एस ट्याच नाही आहे आपल्या इथं. उन्हाळ्याच्या आता शाळा गिळा बंद आहे तर सरकारी एस ट्याचा एकच टायमिंग राहते, एकदा येते काही बी दिवसातून. हां त्याच्यानं म्हटलं का आता काय फोन करत राहू, घाई गडबडीत निघून आली मग मी, म्हणून फोन करायचं बोलून गेले तुम्हाला, तर तुम्ही तर कावरूनच राहिले माझ्यावर फोन करून. हां चांगल्यानं तर बोलतच नाही काही बी.
काय चांगल्यानं नाही बोलत म्हणतं, नेहमीचे ते असेच नाटकं राहते ना. हा जेव्हा पाहिलं तेव्हा ना इकडे नवऱ्याची आणि सासू सासऱ्याची काळजी नाही, आणि मायचा फोन आला की एका फोनवर चालली उठून. हा नवऱ्याला सांगणं नाही ना काही नाही, आईनं मना केलं तरी आई संग मुजऱ्या करून गेली ना तू. हा मग एकदा मना केल्यावरही तुला जायला पाहिजे होतं काय? हा नाही जायला पाहिजे होतं ना, थांबायला पाहिजे होतं. का बा सासू करला करून राहिली जाऊ नको म्हणते. हा तरी ऐकलं काय त्या?
हां तर मामीजी मला तसेही टोकतच राहते. हा कोणी कायच्यात हा इकडलं नाव घेतलं का जाऊच नाही देत, तुम्ही तसेच आहे ना मामीजी तसेच आहे, म्हणून मी काही ऐकलं नाही ना येऊन गेली.
चायना तोंडाची येऊन गेली वाले. हा आता इकडे काही फोन आला आला गेला का तुरंत चालली जातं. बंद कर ना आता हे सगळे कामं. हा आता सासूरवाडीत आली, लग्न फग्न झालं, नवऱ्याच्या घरी आहे. हा तर थोडंसं आपलं घर पाहिनं, हा घरदार पाहिनं का धाडा उठली सुटली का चालली माहेरी, उठली सुटली का चालली माहेरी. बंद करा आता हे कामं.
हा काय आता माहेरी म्हणजे आता काय लग्न झालं म्हणजे काय मी माझ्या माहेरच्या माझ्या मायबापाले माझ्या भाऊ बहिणीले बोलून जाऊ काय? हा आली तर आता तुमच्याच घरी राहू. हा यायले बोलूनच जाऊ, यायले काही अडचण आली हे आली ते आली तर ये येत जात नाही राहत जाऊ काय मग मी?
तर हे काय अडचण होय काय हे? हा तू हे चालली, तू आजीले पाहिले तर तुले बोलावून राहिली स्वयंपाकासाठी, तर हे काय अडचण होय काय हे? हा काही अडचण राहिली खरोखर सिरियसली तेव्हा जात जाय, अशी बिना कामाची उठली सुटली जातं तर मग मग बोलणार नाही तर काय आहे तुले?
हा, जाऊ द्या, तसेच आहे तुम्ही तसे बी, तसेही कधी जाऊ देता मला. हो ना तर जाऊ द्या, ठेवा आता. एस टी गिस्टी येऊन राहिली, माझी एस टी चुकून जाईल.
थांबून जा आता, तू ये आता तिकडून, तू ये, चांगला बत काढतो सर तुले.